नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि संडे म्हणजे
फंडे.
हां, तर फंडे करण्यासाठी आम्ही काय करतोय, काय करते आज स्पेशल काहीतरी Dosa आहे.
Dosa.
एक मिनटं बॅक. तर Dosa बनवते. हे बघा, Dosa इथे टाकलेला आहे एक पहिलाच आहे. आणि ते काय बनवले का?
ते बटाटे चटणी.
बटाटे चटणी बनवलेली आहे. आणि हे बघा, Dosa होतो असा क्रिस्पी Dosa होतो आपला तयार. करा लवकर.
करते ना, आता टाकणार ना.
आता टाकलेलं आहे. योगिताचं काय म्हणणं आहे? योगिता आतुरतेने वाट पाहते डोस्याची.
आई काल बनवलं गेली तो मुडून गेला, पाहायला आली मी.
आई काल बनवायला गेलं तर मोडून गेला होता, आज मोडतो का आपण पाहूया.
हा.
तर आता बघू मोडतो का नाही, चालू आहे प्रयत्न. अशा प्रकारे पहिला डोस बनवण्यात यश आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्यावर चटणी गेली का मग खोबऱ्याची? मग काय असंच खायचा का?
मग खोबरं फोडून द्यायचं ना.
मग फोडून ठेवले ना खोबरं. तर अशा प्रकारे Dosa तयार झालेला आहे मित्रांनो. आता आम्ही Dosa खातो आणि पुढच्या कामांना लागतो, कारण की संडे तरी आपलं काम काय बंद नाही आहे. तर चला भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये. सगळ्यांना.
बाय.